दख्खनचा इतिहास अनेक गोष्टींमुळं आपल्याला आश्चर्यचकित करतो. कितीतरी घटना काळाच्या पडद्याआड लपून गेल्या आहेत, ज्यांचे दक्षिणेच्या इतिहासामध्ये प्रचंड महत्त्व आहे. अशीच एक काळाच्या इतिहासामध्ये हरवलेली, विस्मृतीत गेलेली एक ऐतिहासिक घटना म्हणजे रायचूरचं युद्ध. या युद्धामध्ये जिंकलेल्या एका हिंदू राजाने परकीय शासकाला हरवले आणि आपल्या पायाचे चुंबन घेण्याचे आदेश दिले होते. त्यानंतरच त्याला माफी देईल असं सांगितलं होतं. हीच एक अपरिचित गोष्ट आज तुमच्यासमोर घेऊन आलोय. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इसवी सन 1520च्या सुमारास बहमनी राज्य विजयनगर साम्राज्याच्या आधारावर जगत होतं. आपल्याच मुकुटातील हिरे विकून गुजराणा करावा की काय अशा प्रकारची परिस्थिती या बहमनीच्या सुलतानांवर येऊन ठेपलेली होती. आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह बहमनी राज्य वाटून घेण्यासाठी भांडत होते, धडपडत होते आणि या अनागोंदीच्या काळामध्ये बहमनीच्या राजांना केवळ आणि केवळ कृष्णदेवरायाचाच सपोर्ट होता आणि या कृष्णदेवरायाने या अनागोंदीचा फायदा उठवला नसता तर नवलच. माझ्या राज्यातील एक व्यापारी पळून आदिलशाही प्रांतामध्ये घुसलाय, तो माझ्या पैशाचं देणं लागतो, त्याचा नाश करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, अशा प्रकारचं पत्र, अशा प्रकारचं कारण त्या कृष्णदेवरायाने आदिलशहाला दिलं आणि तो आदिलशहाच्या मुलखामध्ये रायचूरमध्ये सैन्य घेऊन घुसला. रायचूरचा किल्ला म्हणजे प्रचंड बलाढ्य, प्रचंड ताकदीचा किल्ला आणि त्यात आदिलशहाने किल्ल्याचे भौगोलिक महत्त्व जाणून किल्ल्यावर जवळजवळ 200 मोठ्या बंदुका आणि असंख्य छोट्या बंदुका आणून ठेवल्या होत्या. 30 मोठे गलोल आणि कितीतरी तोफासुद्धा त्या किल्ल्यावर आणून ठेवलेल्या होत्या. 8000 शिबंदी, 400 घोडे आणि 20 हत्ती एवढं सैनिक त्या किल्ल्यावर खडा पहारा देत होतं. एकूणच काय तर हा किल्ला जिंकणं त्या काळामध्ये कठीण मानलं जायचं, पण कृष्णदेवरायाच्या सैन्यासमोर मात्र ही गोष्ट फारशी मोठी नव्हती. कृष्णदेवराय दख्खनचा सम्राट होता. किल्ल्याच्या बाजूला येऊन थांबलेल्या कृष्णदेवरायाच्या फौजेमध्ये जवळजवळ 1500 घोडेस्वार आणि 50,000 पेक्षा जास्त पायदळ सैनिक होतं. त्यासमोर आदिलशाहीचं सैन्य नक्कीच किरकोळ होतं. लढाईला तोंड फुटलं. दिवस रात्र लढणाऱ्या सैनिकांच्या प्रेतानं रायचूरचा किल्ला आणि परिसर भरून गेला होता. इकडे कृष्णदेवरायाने ससैन्य किल्ल्यावर आक्रमण केलं. बंदुकीचा बार भरण्यास जेवढा वेळ लागत असेल तेवढ्या वेळामध्ये कृष्णदेवराय किल्ल्याजवळ पोहोचत होता. असं करत करत विजयनगरचं सैन्य किल्ल्यामध्ये घुसलं. परिस्थिती कितपत चिघळली आहे याचा अंदाज घेण्यासाठी इस्माईल आदिलशहाच्या सेनापतीने तटबंदीतून आपलं तोंड बाहेर काढलं, पण तेवढ्यात एकाच गोळीनं त्याचं मस्तक फुटलं, कारण कृष्णदेवरायाच्या सैनिकांकडेही काही बंदुका येऊन पोहोचल्या होत्या. आदिलशहाचा मात्र आता दारुण पराभव निश्चित झाला होता. त्याच्यासमोर तहाची बोलणी करण्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नव्हता. आपला एक दूत त्यानं कृष्णदेवरायाकडे पाठवून इस्माईल आदिलशहाने तहाची बोलणी करण्याची सुरुवात केली. आदिलशहाच्या काही मागण्या होत्या, त्यानं त्या कृष्णदेवरायासमोर ठेवल्या आणि कृष्णदेवरायाने त्याच्या बदल्यामध्ये दूताला सांगितलं की इस्माईलच्या सर्व गोष्टी पूर्ण करण्याचं आणि त्याला त्याचा किल्ला परत देण्याचं मी ठरवलंय, मला त्याच्यामध्ये आनंद होईल, पण जर यदाल्लकाओने म्हणजे आदिलशहाने जर येऊन माझ्या पायाचं चुंबन घेतलं तर आणि तर त्याला मी त्याचं राज्य आणि त्याचा जो किल्ला आहे तो वापस करण्यासाठी तयार. कृष्णदेवरायाने आदिलशहाचा केलेला हा उघड उघड अपमान होता. दूतामार्फत आलेली कृष्णदेवरायाची अट ऐकून आदिलशहा प्रचंड चिडला, पण त्यासमोर काही पर्याय नव्हता, कारण कृष्णदेवराय हा त्यावेळेस दख्खनीतला अतिशय सामर्थ्यवान, अतिशय प्रचंड ताकदीचा बादशाह होता.
त्याला एकतर कृष्णदेवरायाने दिलेली अट मान्य करणं किंवा ती अट नाकारणं आणि त्या बदल्यामध्ये स्वतःचा मुर्दा पाडून घेणं, असे दोनच पर्याय त्यासमोर होते. पण मात्र त्या इस्माईल आदिलशहाने तिसरा पर्याय निवडला. रातोरात आपल्या काही मोजक्या सैनिकांसह तो विजापूरला पळून गेला. त्यावेळेस विजापूर फार मोठं शहर नव्हतं किंवा फार सुंदर शहर नव्हतं. आदिलशहाची राजधानी म्हणून त्या शहराला अजूनही दर्जा मिळालेला नव्हता. कृष्णदेवरायाने आदिलशहाचा पाठलाग केला, त्यानं विजापूर शहरावर हल्ला केला, विजापूर शहर बेचिराख केलं. तिथूनही त्या इस्माईल आदिलशहाला पळून जावं लागलं. अखेर त्यानं कृष्णदेवरायासमोर शरणागती पत्करली, परंतु त्याला कृष्णदेवरायाची अट मात्र पूर्ण करायची नव्हती. त्यानं या त्या कारणानं आपली स्वतःची पळवाट शोधली. पण दुसरीकडे जो बहमनी राजे होते त्या बहमनी राजाला परत एकदा रायचूरच्या किल्ल्यामध्ये बसवून बहमनी साम्राज्याची पुन्हा एकदा मुहूर्तमेढ रोवण्याचं काम या कृष्णदेवरायाने केलं आणि म्हणून त्याला यवन धर्म आचार्य संस्थापक अशा प्रकारची पदवी, अशा प्रकारचं बिरुद मिळालं. आणि या कृष्णदेवरायाने मोठ्या अभिमानाने तिथून पुढे 10-12 वर्ष हे बिरुद मिळवलं. यवन धर्माच्या स्थापनेची जी मुहूर्तमेढ आहे तो मुहूर्तमेढ रोवणारा आचार्य, मुहूर्तमेढ रोवणारा राजा अशा प्रकारची पदवी या कृष्णदेवरायाला मिळाली होती. दुर्दैवाने पुढे बहमनी राज्याची शकलं झाली आणि त्या शकलामधून उदयास आलेल्या जे काही आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही, बरीदशाही आणि निजामशाही ही जे काही 5 राज्य होती, या राज्याने नंतर एकत्रित येत कृष्णदेवरायाच्या वंशजांचा पुढे जाऊन रामदेवरायाचा पराभव केला आणि हम्पीचं विजयनगरचं वैभवशाली साम्राज्य अस्ताला गेलं. परंतु आपण ही गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे की जर कृष्णदेवरायाने त्याच वेळेस आदिलशहाला पकडलं असतं, आदिलशहाचा अंत केला असता, तर यदाकदाचित भारताचा पूर्ण इतिहास बदलला असता. कारण याच आदिलशहाचा जो एक सेनानी होता अफजल खान, त्याला शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याला फाडलं होतं. या आदिलशाहीच्या सोबत शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काही काळ संघर्षात गेला होता. कृष्णदेवरायाचं अधुरं राहिलेलं काम कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातून पूर्ण होणार होतं. म्हणूनच कृष्णदेवरायाच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि आदिलशाह यांच्यामध्ये सातत्याने संघर्ष उडत गेला आणि आदिलशहाची ताकद शिवाजी महाराजांनी खिळखिळी करून सोडली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.